सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरात उमटणारा सामूहिक सुवर आहे. ही केवळ आरती नाही, हाती घेतलेले काम निर्विघ्न पूर्ण होईल हा विश्वास आहे. गेली अनेक वर्षे हा अमृतस्रोत महाराष्ट्रातल्याच नव्हे तर जगातल्या कानाकोपऱ्यातून आपल्याला ऐकू येतो. तर ही गोष्ट आहे या आरतीची आणि तिच्या निर्मिती स्थानाची. साडेतीनशे वर्षापूर्वीचा काळ. महाराष्ट्र भूमीत एक असा संत अवतरला ज्याने भक्तीला राष्ट्रप्रेमाची जोड दिली, अध्यात्माला समाजसेवेची दिशा दिली आणि ज्यांच्या शब्दांनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेचं बळ दिलं, तो संत म्हणजे समर्थ रामदास स्वामी.
जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.
जांब या छोट्याशा खेड्यात जन्मलेले नारायण सूर्याजी ठोसर लहानपणापासूनच नामस्मरणात रमले आणि पुढे बारा वर्षांची कठोर तपश्चर्या करून संपूर्ण जनतेसाठी प्रेरणास्थान बनले. दासबोध आणि मनाचे श्लोक अशा ग्रंथांची निर्मिती त्यांनी केली. या सर्व ग्रंथांची निर्मिती ठिकाणे नक्की कोणती हा प्रश्न काळाच्या ओघात निर्माण झाला. त्याचा शोध घेण्याचे अत्यंत जबाबदारीचे कार्य सद्गुरू श्री अरविंद महाराज यांच्याकडून झाले.
समर्थे पर्वती केले एक गुप्त सदन, प्रसंगे ठेवावया देवार्चन, सूर्यप्रकाश उदक सन्निध ऊर्ध्वगमन, मार्ग सोपान करुणी जावे, असा उल्लेख समर्थ प्रताप ग्रंथामध्ये आम्हाला आढळला. आणि हा आत्ता असणाऱ्या मूळ शिवथरघळीचा पोस्टल ॲड्रेस म्हणून आम्ही जाहीर केला.
समर्थ रामदासांच्या साहित्याचे पारायण करणारे सद्गुरू श्री अरविंद महाराज यांना अकरा एप्रिल दोन हजार नऊ रोजी Ramdas Pathar येथील समर्थ मठामागे असलेल्या वरंध कुंभारखोंड गावाच्या हद्दीत एक घळ असल्याचे आढळून आले आणि शोध कार्याला सुरुवात झाली. अखंड पावसात वाहणारा धबधबा आणि त्याच्या बाजूला असलेली कातळात कोरलेली घळ. घळीत प्रवेश केल्यावर समर्थ रामदास स्वामी यांची बसण्याची जागा.
आतमध्ये सव्वा सहा फूट रुंद तासलेली धनुष्याकृती गुहा, किमान पन्नास ते साठ माणसं बसू शकतील अशी जागा, यथायोग्य प्रकाश येण्याची सोय, समोर वसलेली पारमाची आणि गोविंदमाची, देवगिरी टेकडी, तीन प्रवाह एकत्र येऊन गुप्तगंगा वाहते ते ठिकाण, या सर्वांचे वर्णन समर्थ रामदास स्वामी लिखित आनंदवन भुवनी या कवनांमध्ये लिहिलेल्या वर्णनाशी मिळते जुळते आहे. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यापासून तीस किलोमीटर अंतरावर असलेली वाघजाई दरीच्या कुशीत वसलेली ही शिवथरघळ समर्थ रामदासांची विशेष आवडती जागा होती. त्यांच्या अनेक कवनांमध्ये येथील जागेचे तपशील आढळतात. Ramdas Pathar आणि सुंदर मठ येथील जागेत समर्थ रामदासांचा पावन स्पर्श आज देखील जाणवतो. गेली कित्येक वर्षे हा सामाजिक आणि आध्यात्मिक वारसा जपण्याचं काम Ramdas Pathar येथील रहिवासी व समर्थ भक्त करत आहेत. वर्षभरात अनेक उपक्रम इथे राबवले जातात. त्यात पारायण, हरिपाठ, सप्ताह, जागर, प्रत्येक अमावस्येला कीर्तन आणि गणेशोत्सव आदींचा समावेश आहे. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्य रक्षणाच्या महान कार्यासाठी रामदास स्वामी यांनी गणपतीला नवस केला होता. सोळाशे चौऱ्याहत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर सोळाशे पंच्याहत्तर साली सुंदर मठ येथे गणपतीची स्थापना करून समर्थ रामदासांनी तो नवस फेडला. हा नवस फेडण्याकरिता छत्रपती शिवाजी महाराजांनी सुंदर मठाला एकशे एकवीस खंडी धान्य पाठवल्याचा उल्लेख गिरीधर स्वामींच्या समर्थ प्रताप या ग्रंथामध्ये आहे. एकशे एकवीस खंडी धान्य म्हणजे दररोज सहाशे पंच्याहत्तर किलो धान्याचा महाप्रसाद प्रतिदिनी नऊ हजार पाचशे लोकांना दिला जाईल. यावरून कोकणात गणेशोत्सव सगळीकडे पोहोचला असावा असा अंदाज आहे. आज अनेक वर्ष लोटली, परंतु समर्थ रामदासांचे शब्द लोकगंगेच्या मनामनात कोरलेले आहेत. हजारो भाविक समर्थांच्या सानिध्याने पावन झालेल्या या शिवथरघळीत नतमस्तक होण्याकरिता येत असतात. सद्गुरू श्री अरविंद स्वामी आणि Ramdas Pathar रहिवासी समर्थ रामदासांचा हा वारसा चालवत आहेत. या ऐतिहासिक आणि आध्यात्मिक जागेचे संवर्धन करीत आहेत.
स्वराज्य म्हणजे केवळ सिंहासन नव्हे, स्वराज्य म्हणजे धर्म, धैर्य आणि भक्तीची चळवळ असे समर्थ रामदास स्वामींचे म्हणणे होते. ही चळवळ अशीच अखंड चालत राहील हा सर्व Ramdas Pathar व गणेशनाथ महाराज संस्थानाचा विश्वास आहे. कारण पानांवर लिहिलेला इतिहास पुसट होत जातो, पण मनांवर कोरलेला इतिहास चिरंतन राहतो. जय जय रघुवीर समर्थ.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.